आपण रोज सकाळी आपल्या मुलांना प्रेमानं दूध देतो, परंतु आपण कधी विचार केला आहे का की आपण जे दूध देतो ते खरंच शुद्ध आहे की त्या दुधामुळे आपल्या मुलांचं आरोग्य हळूहळू नष्ट होतं आहे? दुधामध्ये भेसळ अगदी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला बघायला मिळत आहे की अगदी शुद्ध आणि नकली दूध ओळखणे देखील कठीण झालेलं आहे. दूध पांढरं दिसण्यासाठी, स्वच्छ दिसण्यासाठी त्यामध्ये स्टार्च, फॉर्मलिन, पाणी, साबण, डिटर्जंट वापरले जाते. मृत शरीराचं संरक्षण करून ठेवण्यासाठी जे फॉर्मलिन वापरलं जातं ते आपल्या मुलांच्या शरीरात जात आहे. युरिया आणि डिटर्जंट कपडे धुण्यासाठी वापरलं जातं, ते आपल्या मुलांच्या शरीरामध्ये जाऊन त्यांची किडनी आणि लिव्हर निकामी करत आहे. तेव्हा मंडळी, शक्य असेल तर आपल्या घरच्या वापरासाठी एखादी गाय, एखादी बकरी, एखादी म्हैस सांभाळ करा. जर तुम्हाला ते शक्य होत नसेल तर आपल्या जवळच्या शेतकऱ्याकडून खात्रीशीर असे दूध विकत घ्या आणि आपल्या मुलांच्या जीवाशी होणारा हा खेळ थांबवा. धन्यवाद.